अकोला तालुक्यातील बोरगाव मंजू बायपास हायवेवर आज सकाळी एक भीषण अपघात झाला. या अपघातात सुसाट जाणारे वाहन पलटी होऊन खोल गड्ड्यात पडल्याने एक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी सुमारे दहा ते अकरा या वेळेत अकोल्याहून murtijapur कडे जाणाऱ्या बलेनो वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी सी सदोतीस एक्कावन्नचा अपघात झाला. हा रस्ता अगदी सुसाट झाल्याने चारचाकी वाहन चालक वेग मर्यादेच्या पलीकडे जाऊन आपली वाहने दामटवतात. अशाच प्रकारे हे वाहन देखील वाऱ्याच्या वेगाने जात असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि हे चारचाकी वाहन रस्त्याच्या कडेला असलेले डिवायडर तोडून खोल गड्ड्यात पडले असल्याचे प्रथमदर्शनीय तपासात पुढे आले आहे. या अपघातात गाडीचे चांगलेच नुकसान झाले असून एक प्रवासी जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी जखमी प्रवाशाला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. तसेच घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला आहे. या अपघाताचे स्वरूप काय होते, वाहनात किती प्रवासी होते, या सर्व गोष्टींचा अधिक तपास बोरगाव मंजू पोलीस करीत आहेत. रस्त्यावर अचानक घडलेल्या या अपघातामुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. एका जणाचीही जीवितहानी झाली नसली तरी अपघातग्रस्तांवरील उपचार आणि अपघाताची कारणे शोधण्याचा पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.